रामकृष्ण हरी. यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भद्राकाल येत आहे आणि काही शुभ कार्य करायचं म्हटल्याच्यानंतर भद्राकाल त्यासाठी अनिष्ट मानला गेलेला आहे, अशुभ मानला गेलेला आहे. म्हणून भद्राकालामध्ये शुभ कार्य केलं जात नाही. यावर्षीचं रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे, सोमवार, आणि त्या दिवशी 1:30 वाजेपर्यंत भद्राकाल आहे. यावर्षीचे रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे, अर्थात सोमवारी, म्हणजे श्रावणाचा असणारा तिसरा सोमवार आणि या श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी हे रक्षाबंधन आहे. 1:30 वाजेपर्यंत भद्राकाल आहे. मग यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, या माध्यमातून बऱ्याचशा लोकांपर्यंत असे मेसेज जात आहेत की भद्राकाल आहे, रक्षाबंधन करू नये, भावाला ओवाळू नये, राखी बांधू नये. नेमकं काय करावं, शास्त्र काय सांगतं, त्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये पंचांगाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. पंचांग म्हणजे काय? तिथी, नक्षत्र, वार, योग आणि करण हे जे 5 घटक आहेत याला ज्योतिषशास्त्राचे 5 अंग म्हटले जातात. म्हणून हे 5 अंग अर्थात पंचांग, म्हणून त्याला पंचांग म्हटलं जातं. आणि या पंचांगामध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण, अर्ध्या तिथीचं एक करण होतं. असे ज्योतिषशास्त्राचे एकूण हे 11 करण आहेत आणि त्या 11 करणांमध्ये 7व्या क्रमांकाचं असणारं करण म्हणजे विष्टीकरण, ज्याला भद्रा असं म्हटलेलं आहे. आणि हे भद्राकरण रक्षाबंधनच्या दिवशी 1:30 वाजेपर्यंत आहे. तर त्या संदर्भानं काय करता येईल किंवा काय काळजी घेता येईल ते आपण बघणार आहोत. तर हा भद्रा काय आहे नेमकं आपण ते समजून घेणार आहोत. भद्रा काळामध्ये जेव्हा चंद्र मेष, वृषभ, मिथुन आणि वृश्चिक या राशींमध्ये संक्रमण करतो त्यावेळेस भद्रा स्वर्गामध्ये असते. त्याचप्रमाणे भद्रा काळामध्ये चंद्र कन्या, तूळ, धनु, मकर या राशीमध्ये जर असेल तर भद्रा पाताळामध्ये असतात. त्याचप्रमाणे भद्रा काळामध्ये चंद्र कर्कसिंह, कुंभ किंवा मीन या राशीमध्ये जर असेल तर भद्रा मृत्यूलोकामध्ये असतात. म्हणजे विशिष्ट राशीमध्ये चंद्र असताना भद्रा एक तर स्वर्ग, मृत्यूलोक किंवा पाताळ या तिन्हीपैकी एका लोकामध्ये असतात. आणि या वर्षीचे असणारे जे भद्रा आहे अर्थात चंद्र मकर राशीमध्ये असल्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चंद्र मकर राशीमध्ये आहे, म्हणून या नियमाप्रमाणे या वर्षीच्या भद्रा पाताळामध्ये आहे. आणि या वर्षीच्या भद्रा पाताळामध्ये असल्यामुळे यावर्षी रक्षाबंधन सण साजरा करायला काही हरकत नाही. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही रक्षाबंधन साजरा करू शकता, भावाला राखी बांधू शकता, ओवाळू शकता आणि सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करू शकता, काही हरकत नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला शुभ मुहूर्त जर बघायचा असेल तर आपण जे म्हणतो शुभ कार्य करण्यासाठी अगदी शुभ मुहूर्तातच करावं असं ज्यांचं म्हणणं असेल अशांच्याकरता दुपारी 1:30 नंतर 3 तास तो असणारा शुभ मुहूर्त आहे आणि संध्याकाळी 6:45 नंतर 2 तास हा असणारा शुभ मुहूर्त आहे. आणि त्या असणाऱ्या मुहूर्तामध्ये आपण त्या ठिकाणी भावाला ओवाळू शकता.
ज्यांना या वेळा साधता येणं शक्य नसेल त्यांनी सकाळी जरी भावाला ओवळलं तर हरकत नाही, कारण भद्रा पाताळात आहे. भद्रा पाताळात असल्याकारणानं त्याचा या वर्षीच्या रक्षाबंधनला पृथ्वीवरती कुठलाही अनिष्ट प्रभाव नाही. म्हणून आपण बिनधास्त रक्षाबंधन सण सकाळपासून त्या ठिकाणी साजरा करू शकता. आता या भद्रा नेमक्या काय आहेत? भद्रा म्हणजे सूर्याची असणारी मुलगी आणि शनीची असणारी बहीण आहे. मग अशी ही असणारी भद्रा आणि त्या भद्रेचा असणारा परिणाम अनिष्ट किंवा चांगला ते आपण या सगळ्या गोष्टीवरून बघणार आहोत. म्हणून त्या दिवशी रक्षाबंधन सण साजरा करायला आपल्याला हरकत नाही. आणि बऱ्याचशा लोकांचा असा समज आहे, हे काय आहे भद्रा, एवढ्या 2-4 वर्षातच आलं, एवढ्या 4-5 वर्षातच आलं. यूट्यूबवर जरी तुम्ही सर्च केलं तर एक 2-4 वर्षापूर्वीचे फक्त व्हिडिओ आपल्याला भद्रा अनुषंगानं सापडणार. तर त्याच्या पाठीमागं गेलं तर आपल्याला व्हिडिओ सापडणार नाही. पण आपण जो विश्वास ठेवतो तो असणारा आपला विश्वास ग्रंथावरती आहे, शास्त्रावरती आहे. शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये याचा काही उल्लेख आहे का? हो आहे. आपण जे आपल्या शास्त्राप्रमाणे विशिष्ट गोष्टीचे जे विशिष्ट निर्णय घेतो ते असणारे निर्णय निर्णय सिंधू या ग्रंथाच्या आधारे घेतो आणि कोणतं कार्य धर्मानुसार कशा पद्धतीनं केलं पाहिजे याचे असणारे निर्णय आपण धर्मसिंधू ग्रंथाच्या माध्यमातून घेत असतो. म्हणून या निर्णयामध्ये निर्णय सिंधू ग्रंथामध्ये 121 नंबरचं असणारं पान, त्या असणाऱ्या पानावरती हा सगळा असणारा संदर्भ आहे. त्यामध्ये आपण बघू शकाल, तेही सगळं तुम्हाला मी पुराव्यानिशी किंवा ग्रंथ दाखवून सगळं दाखवणार आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की भद्रा टाळून किंवा भद्रेच्या ठाई रक्षाबंधन करू नये, भद्रा असताना रक्षाबंधन करू नये. पण हा असणारा मुद्दा तितका जसा भद्रेच्या ठाई असताना रक्षाबंधन जसं करू नये, पण त्या भद्रा कुठे असताना करू नये हाही सगळा असणारा संदर्भ आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. स्वर्गात आणि पाताळात जर भद्रा असतील तर मृत्यूलोकामध्ये अर्थात पृथ्वीवरती आपल्याला भद्रा काहीही अनिष्ट नाही. आपण रक्षाबंधन अगदी आनंदानं साजरं करू शकता. म्हणून पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सांगतो की यावर्षीचा असणारा रक्षाबंधन सण भद्रा पाताळात असल्याकारणाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण बिनधास्त साजरा करू शकता, भावाला ओवाळू शकता, रक्षासूत्र अर्थात राखी बांधू शकता. त्यामध्ये कुठलाही अडथळा, कुठलीही अडचण नाही.